Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येवती डोमाघाट येथे दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सकाळी अकरा वाजता सती सोनामाता सांस्कृतिक भवन मध्ये सगुना रुरल फाउंडेशन द्वारा आयोजित एस आर टी शेतीचे जनक कृषीरत्न चंद्रशेखर भडसावळे यांचा महा मराठवाडा विदर्भ दौरा कार्यक्रम रेवती येथे शेतकरी संवाद व मार्गदर्शन बैठक आयोजन करण्यात आले होते. यावेळी कृषीरत्न चंद्रशेखर भेडसावळे यांनी शेतकरी बांधवांना एस आर टी पद्धतीने शेती केल्यास शेतकऱ्यांना उत्पादनात होणारी वाढ व लागणारा खर्च यावर योग्य मार्गदर्शन केले आहे. तसेच एस आर टी कृषी मित्र उमेश पोहदरे यांच्या शेतात जाऊन कपाशी, चना पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांशी चर्चा करण्यात आली. यावेळी एस आर टी कृषी मित्र उमेश पोहदरे येवती मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एकावन्न चौपन्न दहा यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. यावेळी येवती परिसरातील तसेच राळेगाव तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उमेश पोहदरे यांनी केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.